खोटे नाटे आंदोलनं बसवायची आणि धनगर आणि मराठ्यांचा वाद लावायचा, भांडणं लावायची, हे छगन भुजबळने जर आता कमी केलं पाहिजे. कारण ते आता शेवटी संविधानाच्या पदावर बसलाय, किती शाळा करतो, किती आरड्या करतो, मी नाही त्याच्यात दाखवतो आणि मीडियात बोलतो, ते महेच लोक आहेत. पडा उघडा तू. हे बघा, चोरी झाकतच नाही, किती चोरी करायला गेले तरी. अरे दोन चार पडलेले इकडून तिकडून घेत आणि बसत आहे.
आमचे वाघ उपोषणाला बसले आहेत, आमचे वाघ आता रस्त्यावर उतरणार आहेत, आंदोलन अन्याय झाला तर अशाच पद्धतीनं सुरू राहील असं भुजबळ म्हणतात.
मग ते काय करणार आहे तेच सांगतो ना मी. काही लोक लिहित फेसबुकला, सोशल मीडियाला, संविधानाचं आंदोलन उडी उदरीत पहा, अमक्याचं आंदोलन पहा, बघा ना बघा, वाघ रस्त्यावर उतरायला लागलाय तो, तू झोप घरात पांढऱ्या मिशा करून आणि लोकात लाव झुंज लाव मारा माऱ्या. तो 100% दंगल घडणार आहे मराठ्यात आणि धनगरात, हे त्याचं कामच आहे. धनगर बांधवांनाच माझी विनंती आहे, तुमच्या नेत्याला जरा समजून सांगा, तुमचं आरक्षण तुम्ही मागं याच्या नादी लागू नका, विनाकारण हे चिघळीणारे, हे चिघळू देऊ नका. शेवटी निर्णय तुमचा आहे. शेवटी आता त्याचे वाघ आहेत तर आमचे कुणीतरी असतीलच ना. शेवटी जर त्याला तशी भाषा वापरायची असली, आमचे वाघ आहेत आणि रस्त्यावर उतरणार आहेत, तो हे वाघ रस्त्यावर उतरायचे तर जे तुला हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, तू दंगल घडून आणणार आहे, त्याला दोषी जबाबदार मुख्यमंत्र्याला गृहमंत्र्याला सांगतो, हे छगन भुजबळ आहे, जातीवाद तेढ निर्माण करायला. तो वाघ रस्त्यावर येऊन नुसत्या मराठ्याला त्रास होऊन मग सांगतो तुला.
त्याला काय बोलावं हे कळत नाही, तो सारखं काहीतरी बोलत राहतो.
आणि तुला काय कळत आहे? तुला काय कळत आहे? संविधानाच्या पदावर बसतो, उपोषण बसितो, आंदोलन बसितो, आम्ही शांततेत आंतरवलीत बसलो तर सभा काय घेतो, त्याच्यातून बाकीच्याला वाटून दिलेत, वाटण्या केल्यात. तू असं म्हण, तू तोडीन म्हण, एक जण पाय तोडीन म्हण, एक जणांनी माझ्या वैयक्तिक याच्यावर बोलायचं, हे वाटून दिलेत तिने, हिशे पाडले. मी हे बोलणार, मला सरकारचं बंधन आहे, मी संविधानाच्या पदावर बसलोय, मला बोलता येत नाही, तुम्ही बोला कचाकच, मी आहे तुमच्या मागं, असं वाटण्या पाडून देतोय तो. इतका तर त्याला काय कळतंय? ते कोणतं शान आहे, स्वतःला शहाणा समजत आहे, तर असं वाटण्या पाडून देईन का बोलायच्या? आणि परत संपली तुम्ही, मी सत्तेत आहे, सगळे मंत्री तुमच्याकडे आणतो, तुम्ही फक्त तिकडं म्हणा. म्हणजे हे काय आंदोलन आहे? आमच्याकडे मंत्री आले की त्यांच्याकडे आले पाहिजे, आम्हाला लिखी दिलं की त्यांना दिलं पाहिजे, आमच्याकडे मुख्यमंत्री आला की त्यांच्याकडे आला पाहिजे. बोलायचं सांगतो तुम्ही म्हणा मुख्यमंत्री मराठ्याचा असं म्हणा नुसतं, मी आपोआप दबाव आणतो. मी आपले पडलेले फिरलेले हे सारा सार सार सगळा गोळा करतो आणि सरकारवर दबाव आणतो. मग तोच म्हणायचं सांगतो की मुख्यमंत्री मराठ्याचा आहे म्हणा, मग तसं म्हणलं की मला जवळ करते, काय नियत तुई, मला जवळ करते ना, मग मी सगळे मंत्री घेऊन तुमच्याकडे येईन, मग तुमची इज्जत वाढन, तुमची किंमत वाढन, तुम्ही नवीन नेते तयार होता, मी तर काय आता हायच तुमच्या मागे खंबीर सत्तेत, असलं सांगत आहे ती. आणि त्या सांगत तरी लाज वाटली पाहिजे, त्याला वाटतं मला कुठून माहित होतं, लाज वाटली पाहिजे खरं त्याला काय सांगतो आपण. आणि त्या मुख्यमंत्र्याला मराठ्याचा म्हणून बोलायला लावतो, त्यांच्यावर आरोप करायला लावतो, परत तो सुद्धा देवेंद्र फडणवीसांवरती आरोप करतो, उलशी काय झालं की इतकं तर म्हणजे इतकं वेठीच धरतंय ते सरकारला सुद्धा आणि मराठ्या सुद्धा.
सरकारने वाटप केलेल्या जात प्रमाणपत्रावर श्वेतपत्रिका काढावी, बोगस कुणबी प्रमाणपत्र देणाऱ्यावर कारवाई करू असं आश्वासन सरकारने दिलेलं आहे, म्हणून आम्ही उपोषण सोडलेलं आहे.
तुला येतंयच काय? तुला गोरगरिबाचे भांडणं लावण्याच्या पलीकडे आलंय काय आतापर्यंत? विनाकारण तू आता धनगर बांधवावर नाराजी ओढून लावायला लागलाय मराठ्यांची. मराठ्यांचं धनगराचं काहीच नाही झालेलं, परंतु ह्यो आता मराठ्यांची नाराजी.